नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी लोणी डोसे बनवणार आहे. चला तर मग डोसे बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी मी 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, 1 वाटी उडदाची डाळ, मेथी दाणे 1 चमचा आणि पोहे अर्धी वाटी. हे सर्व मी एकत्र करून भिजत घातलेलं होतं. जवळजवळ 5 ते 6 तास झाले असतील आता. आता यानंतर आपण मिक्सरला हे बारीक करून घेऊ. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचं आहे आणि एकदम बारीक करायचं आहे हे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे बारीक करून घ्यायचं. आता आपले हे वाटून झालेलं आहे, एकदम बारीक करायचं आहे आपण. आता आपण ओतून घेऊ. लोणी डोसा स्पॉन्जी होण्यासाठी तांदूळ वाटताना आपण यामध्ये 1 वाटी राईस घालायचा आहे. पाणी घालून हे आता आपण बारीक करून घेऊ. आपण आता हे सर्व तांदूळ आपण वाटून घेतलेले आहे. आता हे आपण चांगलं हलवूया. आपण चांगलं फेटून घ्यायचं आहे भरपूर. आता हे पीठ आपण रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवायचं आहे. हे पीठ आता रात्रभर फर्मेंट करण्यासाठी ठेवूया. पीठ आता चांगलं फर्मेंट झालेलं आहे. आता ह्याला चांगलं फेटून घेऊ. आता आपण हे झाकण ठेवू.
याच्यावरती आपण लोणी सोडायचं आहे. परत यावरती लोणी टाकू. असे आपण सर्व डोसे बनवून घ्यायचे आहेत. डोश्यावरती लोणी सोडलेले आहे. डोसे मऊ मुलायम होण्यासाठी आपण यामध्ये उकडलेला भात आहे तो मिक्स केलेला आहे. उकडलेला भात मिक्स केल्यामुळे डोसे असे मऊ स्पॉन्जी होतात. आता आपले लोणी डोसे तयार झालेले आहेत. हे पहा, किती सॉफ्ट आणि मऊ झालेले आहेत. ही रेसिपी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.